शीर्षक आहे एकतरी बहीण असावी. एकतरी मैत्रीण असावी बहिणीची माया देणारी. एकतरी मैत्रीण असावी बहिणीची माया देणारी, वेळ आल्यावर बहीण नि अगदीच आई होणारी. तुझ्यासारखी बहीण लाभली भाग्यफळास आले, नि माझेच आयुष्य माझ्या नव्याने ओळखीचे झाले. तू शिकवले संकटांशी कसा करायचा गनिमी कावा. तू शिकवले संकटांशी कसा करायचा गनिमी कावा. हरेक परिस्थितीत सकारात्मक राहण्याचा तुझा नेहमी दावा. वेदनांना कवटाळून जगणे शिकवले तू, स्वतःकडे स्वतःचे समाधान मागणे शिकवले तू. जेव्हा आले ऊन माझ्यावर तू झाली सावली, आईपणाने समजून घेणारी तू माझी माऊली. अनंत यातनात नाहूनही मी हसताना पाहिले तुला. अनंत यातनात नाहूनही मी हसताना पाहिले तुला. साधारण बाईसारखी कधी ना रुसताना पाहिले तुला. काव्यात आणि जीवनात शोभून दिसतेस तू, एकच ठिकाणा तुझा माझ्या हृदयात बसतेस तू. ना गर्व तुझ्या थोडा ना जरा अहंकार, अनंत साधनेने मिटवलेस तू द्वेष मोह आणि मत्सराचे विकार. पाणीदार चमकत्या डोळ्यात तुझ्या उद्याचे स्वप्न दिसे. पाणीदार चमकत्या डोळ्यात तुझ्या उद्याचे स्वप्न दिसे. वाटत राहिलीस पेरत राहिलीस दुःखितांच्या जीवनात हास्य. एकच विनंती निरंकाराला, एकच विनंती निरंकाराला, तुझे सारे विघ्न टळो आणि जन्म कुठलाही भेटू दे, पण बहीण म्हणून तूच मिळो, बहीण म्हणून तूच मिळो. ही कविता अर्चना दिदीला आणि समोर बसलेल्या माझ्या पुष्पाताईला मी समर्पित करतो. धन्यवाद. Thank you.
धन्यवाद गजा.